Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तुळजापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माननीय श्री हेमंत भिंगारदेवे साहेब यांचे स्वागत घरकुल विभागाचे कार्यासन श्री दिलीप शितोळे यांनी केले. यावेळी घरकुल विभागमधील कर्मचारी आर आर गायकवाड, दिलीप शितोळे, संगणक ऑपरेटर मयूर गुळमिरे, सूरज मुळे, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता विष्णू यमपुरे, प्रवीण चादरे, परमेश्वर गायकवाड, अक्षय घोडके, सूरज लाटे इत्यादी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव. व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.